मुरगूड हे कागल तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे शहर असून गेल्या अनेक वर्षात अपेक्षित विकासापासून दूर राहिले. त्यामुळे सत्तांतर करा, मुरगूडचा कायापालट करू असं ठाम प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मुरगूड नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगूडहून सर्जेराव भाट.
जमादार रणजितसिंह पाटील आणि राजेंनी मांडला आणि कशा पद्धतीने आमची युती आकाराला आली याचाही उल्लेख राजेसाहेबांनी केला. 11 वर्ष जवळजवळ 2 विधानसभेच्या निवडणुका आम्ही अतिशय कठोरपणाने लढविल्या. 11 वर्षे फार मोठ्या संघर्ष आपण केला. मला वाटते भाषणं असतील, एकमेकावर टीका असेल किंवा या निवडणुकीमध्ये हातचं कसलेही न राखता आम्ही दोघांनी आणि आमच्या दोन्ही गटाच्या लोकांनी प्रामाणिकपणाने काम केलं. परंतु मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीने आणि त्यांच्या तोडग्याप्रमाणे की आपण असंच जर संघर्ष करत राहिलो तर तालुक्याचा आणि शहराचा विकास होणार नाही या भावना त्यांनी व्यक्त केल्या. कागल हे राजकीय विद्यापीठ आहे आणि या राजकीय विद्यापीठ याहीपेक्षा जर चांगल्या पद्धतीने व्हायचं असेल तर आपण संघर्ष संपवला पाहिजे ही भूमिका त्यांनी मांडली. आम्ही दोघांनी त्यांचा सन्मान ठेवला आणि त्यांनी सुचवलेल्या तोडग्याप्रमाणे आम्ही एकत्र आलो आणि आज या नगरपालिकेच्या आपल्या या कॉलनीच्या कोपरा सभेच्या निमित्ताने आम्ही उपस्थित आहोत. बंधूंनो, अनेकांना आम्ही एकत्र आल्याचा आनंद झाला आहे, अनेक काही जणांना पोटात दुखायला लागलेला आहे. मात्र आता आम्ही एकत्र येणं ही त्यांच्या दृष्टीने काय चुकीची घटना घडली मला अजून काय कळालेलं नाही. त्यांनी सुरू केलं, अमुक अमुक होणार, तमुक तमुक होणार. आता निवडणुकीचा निकालच सांगेल काय होणार आहे. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला आमच्या जी आघाडी झालेली आहे, आमची जी युती झालेली आहे, आमचं जे मनोमिलन झालेलं आहे त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी आमची राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीला प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. बंधू भगिनींनो, आपल्या या सावर्डे कॉलनीचे 2 गंभीर प्रश्न जे होते तो या विभागाचा आमदार म्हणून आणि या राज्याचा मंत्री म्हणून सोडवण्यामध्ये मला यश आलं. सावर्डे कॉलनी येथील RCC gutter 33 lakh आणि 80 लाख आता आपण हे काम पूर्णत्वाला नेतोय. आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो होता, पोट खराब जमीन 7/12 होती ती काढून टाकण्याचा प्रश्न आपण जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे 2-3 बैठका लावल्या आणि पूर्णपणाने ती काढून आपण ती 7/12 देण्याचा आपण कागलमध्ये उपक्रमही केलेला होता.
म्हणजे तुमचे जे अतिशय जिव्हाळ्याचे विषय होते ते आता आपण मार्गी लावलेले आहेत. आणि त्याचा उल्लेख मला वाटतं राजेखान जमादारांनी केला असेल, तर आम्ही वेळानं आलो दोघं, की आपल्या शहरातलं अंबाबाईचं मंदिर जे अतिशय दिमाखात उभं आहे, की जे 10-12 वर्ष पूर्ण झालं नव्हतं, आपण बाहेरच्या माह्या होत होतो, खरं आपली माही काय तुम्हाला करता आली नाही आणि आम्हाला बाहेरचं कधी तुम्हाला बोलवता आलं नाही, परंतु प्रचंड निधी देऊन आम्ही अंबाबाईचं मंदिर पूर्ण केलं. त्याच्या वास्ती समारंभामध्ये त्या सगळ्यांनी भावना काय व्यक्त केल्या त्याची आठवण तुम्हाला आहे. बंधूंनो, आपल्या या शहरामध्ये विशेषतः गेल्या 4.5 वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द झाली आणि सुदैवानं या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मला प्रचंड निधी या गावाला देता आला आणि त्यामुळे आज जी चांगली कामं दिसत आहेत त्या मला वाटतं या निधीचं एक फलित आहे असं मी मानतो. कारण आपल्या शहरामध्ये चांगले रस्ते करण्याचं यश आपल्याला आलं. आपल्या गावातील अनेक चांगली चांगली सुद्धा ठळक कामं आपल्याला करता आली. आपलं जे बाजारपेठ आहे जवळजवळ 10.5 कोटीचा निधी त्या बाजारपेठेच्या सुशोभीकरणाला दिला आणि तिथून जे लाईटिंग जे दिसते तुम्हाला जमादारांच्या घरापर्यंत ते सगळं माझ्या या निधीमधून झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला ज्या ज्या वेळा निधी प्राप्त झाला, दुर्दैवानं ही सत्ता बहुतांशी माझ्या हातात आली नाही. एकदा ह्या घराण्याकडे गेली, एकदा त्या घराण्याकडे गेली आणि मी राहिलो हमाल. यांना एकदा द्यायचा निधी आणि जायचं एकदा, एकदा द्यायचा यांच्याकडे निधी. आणि कधी हे शहर कसं व्हावं, त्याचा दृष्टिकोन काय व्हावा, ही दृष्टी नसलेली ही मंडळी असल्यामुळं हा जो अपेक्षित आहे या शहराचा विकास झाला नाही. आश्चर्य वाटते मला की मुरगुड हे 2 नंबरचं गाव या तालुक्यातलं, आज याचं मतदान किती आहे माहिती आहे तुम्हाला? 10,000. आणि 2 नंबरचं गाव कुठलं आहे माहिती आहे आता? कसबा सातारा. हे कधीच पुढे गेलं का? तर गावात काय सुविधा नाहीत, भौतिक सुविधा तुम्ही तयार केल्या नाहीत, आकर्षण असावं गावाला अशा प्रकारचा विकास झाला नाही आणि आपल्या गावातील लोकसंख्येला तर मर्यादा आल्याच, पेन्शनरचं गाव म्हणून ओळखायला लागलं आणि आपलं मतदानामध्ये वाढ झाली नाही. याचं खरं कारण आपला दृष्टीहीन जो कारभार हे त्याला खरं कारण आहे. आणि म्हणून बंधू हे गाव हे राज्याच्या नकाशावर आणायचं असेल, या गावाचा खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल, आपल्या बाजारपेठेत चांगली चहलपहल व्हायची असेल तर ही सत्ता आमच्या दोघांच्या हातामध्ये द्या. आम्ही शब्द देतो, हे मुरगुड शहर हे राज्याच्या नकाशावर आणून आम्ही याचं विश्व केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्तानं देतो.
म्हणजे याचा उल्लेख मगाशी राजेखांनी किंवा अनेकांनी केला असेल, मला वाटतं रणजितसिंह पाटलांनी केला. जवळजवळ या गावामध्ये आम्ही कागलला 3000 घरकुलं 10,000 रुपयेमध्ये आपण गरिबांना बांधून दिली, इतकी जी उत्कृष्ट करून दिली. आपल्याकडे 1000 घरं आता आपल्याला ज्यांना घरं नाही त्यांना बांधून द्यायची आहे. आपली ड्रेनेज व्यवस्था करायची आहे. जवळजवळ 150 कोटी रुपयाचा खर्च त्याला येणार आहे. केंद्रातून हा निधी आणावा लागणार आहे. आणि आपल्या भुयारी गटर तयार करून ह्या गटरी पूर्णपणाने बंद करायच्या आहेत आणि हे पाणी STPद्वारे आपल्याला प्रोसेस करून हे नदीत सोडावं लागणार आहे. कारण तुमच्या पाण्याचा, घाण पाण्याचा त्रास आजूबाजूच्या अनेक खेड्याला होतोय आणि ती खेडी सातत्यानं माझ्याकडे तक्रार करतायत. हा प्रश्न आपल्या हातामध्ये घ्यावा लागेल. आपल्याला घन कचऱ्याचा प्रश्न संपवावा लागेल. आपले जे कचऱ्याचे ढीग उभे राहिले आहेत त्याचा निपात करावा लागेल. लोकांना सवय लावावी लागेल की आता बकेट दिलेत म्हणून राजेखानने सांगितलं, त्याला अजून आपण सुका कचरा आणि ओला कचरा ही सवय लावली पाहिजे. कागलला ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती आपण केलेली आहे आणि सुक्या कचऱ्यामध्ये बहुतांशी प्लॅस्टिक असते, ते प्लॅस्टिक रिसायकल होत आहे. या प्लॅस्टिक रिसायकल पूर्णपणाने होत आहे, चांगलं होतंय, नवीन प्लॅस्टिक असल्यासारखं होतंय. हे आपल्याला करण्यासाठी बनवून त्या पद्धतीने निधी आणला पाहिजे आणि त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. ही आपल्या गावातील प्रमुख समस्या ज्या आहेत त्या माझ्या वाटते या पद्धतीनं सुटू शकतील आणि त्यासाठी राजेसाहेब आणि मी या आपल्या या कामांसाठी निधी आणू. आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ. मुख्यमंत्र्यांचे संबंध मी मंत्री असल्यामुळे तर आहेतच, परंतु राजेसाहेबांचे जादा जे आहेत, मी त्यांना म्हणतो ब्लू आईड मुख्यमंत्र्यांची, कारण अनेक वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळं आणि त्यांची थोडी जादा त्यांचा संबंध आल्यामुळं ही त्यांची चांगली मैत्री आहे. मला वाटते आपल्या नगरीसाठी निधीसाठी मुख्यमंत्री आमचा शब्द डावलणार नाहीत आणि कोणत्याही परिस्थितीत या नगरीसाठी चांगला निधी आम्हाला देतील. ही झाली विकासाची कामं. ज्याचा उल्लेख राजेसाहेबांनी मगाशी केला की फक्त विकास कामावर आपल्याला मतं मिळतात याचा अनुभव माझा नाही. विकास कामं केलीच पाहिजे, परंतु आपल्या समाजातील जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्या ज्या राज्य शासनाच्या योजना आहेत त्यांच्या घरादारापर्यंत पोहोचवणं, झोपडीपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या चुलीपर्यंत नेऊन देण्याचं काम आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि ते मला वाटतं मी आणि राजेसाहेबांनी केलेलं आहे. संजय गांधी निराधार योजना, राजेखान जमादार हा प्रसिद्धीला का आला, तर ही योजना प्रभावीपणानं त्यानं संजय गांधी योजना राबवली, गोरगरिबांना दिलासा दिला, विधवा भगिनीला पेन्शन देण्याचा प्रयत्न झाला, परित्यक्त्या भगिनीला पेन्शन देण्याचा प्रयत्न झाला, 65 वर्षाच्या वृद्धेला पेन्शन देण्याचा प्रयत्न झाला, अपंग आणि दिव्यांगाला पेन्शन देण्याचा प्रश्न आला आणि मोफत ऑपरेशन, मोफत उपचार, बांधकाम कामगाराच्या भांड्याचे सेट्स, साहित्याच्या पेट्या, हे सगळं साहित्य आणि या योजना राबवण्यासाठी राजेखान फार मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले. आणि त्यामुळं त्या आपल्या मुरगुड शहरानं त्यांना डोक्यावर घेतलं. त्यांना एक वेळ नगरपालिकेचा नगराध्यक्ष.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.